नवी मुंबईमध्ये गुन्हेगाराच्या क्षेत्रामध्ये आणखीन भर पडत चालली की काय असा संभ्रम पेठगावातील नागरिकांना झाला आहे. नवी मुंबईमध्ये खारघर शहरात असलेल्या नगर पेठगाव या गावामध्ये काल रात्री 3 ते 4च्या सुमारास 5 ते 6 चोरांनी येऊन चोरी दहाडी टाकलेली आहे. सोबतच चोरांच्या सोबत हत्यारही देखील दिसत आहेत. सोबतच महाराष्ट्र 36च्या माध्यमातून पाठपुरावा करत असताना पेठगावातील ग्रामस्थांची फोनच्या माध्यमातून भेट घेतली आहे. पाहूया संदर्भात महाराष्ट्र 36चा स्पेशल रिपोर्ट.
तर नक्कीच पाहायला गेलं तर काल रात्री दरोडा झालेला आहे. पेठगावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गावातच चोऱ्या झालेल्या आहेत. 5 चोर तब्बल या ठिकाणी दिसत आहेत, शस्त्र घेऊन दिसत आहेत. पेठगावातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. काय सांगाल सर?
काल रात्री ऍक्च्युली म्हणजे ही चोरी घटना जी झाली ती मला सकाळी 8 वाजता समजली. माझ्या मिसेसने मला कॉल केला की घराचं कुलूप बाहेरून ते मी लॉक करून कामावर गेलो होतो, ते तुटलंय आणि बिल्डिंगमध्ये सर्व जे त्या फ्लोअरचे आमचे 5-6 रूम आहेत ते बाहेरून लॉक केले आहेत, कडी लावली आणि माझा रूम फोडण्याचा प्रयत्न केला होता.
अच्छा. हा. अच्छा.
तर हां, आणि त्याच्यामध्ये माझ्या घरातली म्हणजे मिसेसला तेव्हा रात्री 3-4 वाजता पण समजलं होतं, पण ती हिंमत झाली नाही की बाहेर काहीतरी लुडबुड चालू आहे चोरांची, तर तिची काही हिंमत झाली नाही, तर ती झोपली त्या म्हणजे घाबरून घाबरून. आणि सकाळी मी आलो हे सगळं मला समजलं. चोरांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई म्हणजे जे कायद्यान्वये जे आहे ते तर झालंच पाहिजे, पण आधी जी गाव आणि गावखेड्यांचा सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे, आता जशी जर पालिका आपल्याकडे आली आहे तर त्यासाठी त्यांच्या सुविधा तर तुम्ही भरपूर दिल्यात, पण सिक्युरिटीचं काय?
अगदी बरोबर.
जागोजागी कॅमेरे किंवा हा अजून काही म्हणजे घरफोडीचा विषय तर सर्रास होतच राहतोय, नगरपालिका आली तरी पण, आणि याच्या आधी तर व्हायच्या. मग आता त्याच्याकडे नगरपालिकेने काहीतरी लक्ष देऊन काही कॅमेरा सिक्युरिटी किंवा एखादा गार्ड गावासाठी नेमून जो ॲटलिस्ट कंट्रोल रूममध्ये बसून गावाचा एका ठिकाणावरून ॲटलिस्ट हे तरी बघेल की रात्री दोन तासासाठी 1 ते 3 कोण मुवमेंट आहे की नाही अनवॉन्टेड, तेवढं तरी ते करू शकतात नगरपालिका किंवा पोलीस सेंटरला त्याच्यावर काहीतरी लक्ष देईल.
येस येस. नक्कीच नक्कीच. या घटनेने सर गावामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. या घटना होऊ नये म्हणून प्रशासन नक्कीच यापुढे काळजी घेईल आणि सतर्क नागरिक म्हणून तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद.
हो नक्कीच,
Thank you sir.
धन्यवाद दादा, धन्यवाद.